सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात कोण विजयी झाला आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख विरुद्ध अमर पाटील, धर्मराज काडादी अशी लढत झाली. या लढतीत सुभाष देशमुख यांनी एकतर्फा विजय मिळवत हॅट्रिक साधली. तर अक्कलकोटमध्ये सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध सिद्धाराम म्हेत्रे अशी लढत झाली. या लढतीत कल्याणशेट्टी यांनी भरघोस मतांनी विजय मिळवला. शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख यांनी महेश कोठे यांचा पराभव केला. देशमुख सलग पाचव्यांदा विजयी ठरले. शहर मध्यच्या लढतीत संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष होतं. या लढतीत देवेंद्र कोठे यांनी फारुख शाब्दी यांचा दारुण पराभव केला. मोहोळमध्ये मात्र उलटफेर पाहायला मिळाला. विद्यमान आमदार यशवंत माने यांचा दारुण पराभव झाला. येथून शरद पवार गटाचे raju khare निवडून आले. माढ्यात अभिजित पाटलांनी रणजितसिंह शिंदे यांचा पराभव केला. करमाळ्यात पवार गटाचे नारायण पाटील विजयी ठरले. त्यांनी संजय मामा शिंदे यांचा पराभव केला. माळशिरसमधून पवार गटाचे उत्तम जानकर निवडून आले. त्यांनी विद्यमान भाजपचे आमदार राम सातपुतेंचा पराभव केला. पंढरपूर मंगळवेढ्यात अत्यंत चुरशीची लढत झाली. या लढतीत विद्यमान आमदारांनी गड राखला. त्यांनी भगीरथ भालके यांचा पराभव केला. सांगोल्यात तिरंगी लढतीमध्ये babsaheb deshmukh विजयी ठरले. त्यांनी शहाजी पवार, दीपक साळुंखे यांचा पराभव केला.